नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सकल मातंग समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन. तृप्ती देसाई यांनी भाजपा जिल्हा अध्यक्ष दिनकर यांच्यावर खोटे आरोप केल्याने या प्रकरणाची चौकशी करून देसाई यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. नगर अनुसूचित जाती मागासवर्गीय मातंग समाजाचे भाजपा जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर त्यांच्यावर तृप्ती देसाई यांनी जे खोटे आरोप केलेले आहे त्याची चौकशी करून देसाई यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सकल मातंग समाजाचे अंकुश मोहिते, नामदेवराव चांदणे, पोपटराव पाथरे, पप्पू पाटील, शाहूराजे वडागळे, बाबू पाचारणे, प्रकाश वाघमारे, संतोष शिरसाट, भगवान मिसाळ, रणजीत वैरागर, दीपक सरोदे, सागर घोरपडे, दीपक साबळे, पांडुरंग घोरपडे, सुनील सकट, येसुदास वाघमारे, सुभाष वाघमारे, प्रवीण कांबळे आदी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की मागासवर्गीय मातंग समाजाचे नितीन दिनकर यांचा भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. परंतु काही समाज संघटकांना पावत नसल्याने खोटे षडयंत्र दिनकर यांना बदनाम करण्याचे प्रयत्न करत आहे. नितीन दिनकर हे जिल्हा अध्यक्ष झाल्यापासून ते पक्ष बळकट करण्याचे काम करून गोरगरिबांचे कामे करून न्याय मिळवून देतात. मागासवर्गीय व्यक्ती एवढा मोठ्या पदावर असल्याने काही समाज कंटकांना हे देखवत नाही. बदनामी करण्यासाठी काही ठराविक व्यक्तींनीच तृप्ती देसाई यांच्याकडे तक्रार केलेली आहे. तीच तक्रार पोलीस अधीक्षक व पालकमंत्री यांना देण्यात यावी. देसाई यांनी काही भांडवल न मिळाल्याने त्यांनी दिनकर यांच्या भाची व बहीण यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात नसतानाचा जुना व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने दाखवून बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून देसाई यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सकल मातंग समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज अहिल्यानगर येथील मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांना या ठिकाणी सकल मातंग समाजातर्फे निवेदन देण्यात आले आहे की आमचे सहकारी मित्र व आमचे समाजातील एक चळवळीतील युवा कार्यकर्ता यांची या गेल्या दोन महिन्यापूर्वी भाजप या देशाच्या एक नंबर पक्षाशी पक्षाच्या भाजप जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल काही सनातनी व काही जातीवादी लोकांना त्यांचा पोटसूळ उठला व त्यांनी ह्या कारणाने की आमच्या नितीन दिनकर यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचलं. जो काही त्यांनी व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल केला आहे तो व्हिडिओ व्हायरल हा सदरील त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमातील असून व त्यांच्या सर्व घरचे असतील याच्यामध्ये त्यांनी तो व्हिडिओ चौदा महिन्यापूर्वीचा व्हायरल करून लोकांनी यांची समाजाची दिशाभूल करण्याचं या ठिकाणी केलं आहे की नितीन दिनकर हा वाईट प्रवृत्तीचा माणूस आहे. पण मी या आपल्या सर्व चा प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सर्वांना सांगतो की नितीन दिनकर हा चारित्र्य व स्वच्छ निर्मळ असा कार्यकर्ता आहे व त्याच्या पाठीमागे संपूर्ण समाज उभा आहे. आणि या प्रकरणामध्ये जे काही स्वतःला समाजसेविका समजून घेणारी तृप्ती देसाई यांनी तुम्हाला यांनी याच्यात उडी घेतली आहे. माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की तृप्ती देसाईताई, तुम्ही सर्व प्रकरणाची शहानिशा करून याच्यामध्ये बोलण्याचा आपण तात्पर्य द्यावा. माझं असं म्हणणं आहे की तृप्ती देसाईच्यावर काहीतरी मानसिक बिघाड झालेला आहे, त्यांचा त्यांनी मानसिक उपचाराची गरज आहे. त्यांना जर ती उपचार पेलवत नसेल तर आम्ही सर्व सकल मातंग समाजातर्फे त्यांना उपचाराची प्रथमतः या ठिकाणी दाखवतो. कारण काही काळापूर्वी आमच्या शहराचे हिंदू जननायक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या बाबतीतही त्यांनी अशी काहीतरी गरळ ओकली होती. त्यावेळी त्यांना त्यांनी जर तृप्ती देसाई यांनी हे त्वरित थांबवलं नाही तर आमच्या मातंग समाजातील महिला आघाडीच्या वाघिणी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्या मार्फत या ठिकाणी सांगतो. व या ठिकाणी आम्ही पोलीस अधीक्षकांना विनंती केली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून या प्रकरणावर कट कारस्थानामागे कोणाचा हात आहे हे लवकर उघडकीस आणावे व तृप्ती देसाई यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई झाली पाहिजे. अगर अन्यथा कारवाई नाही झाली तर या ठिकाणी मग आमच्या समाजाच्या रोषास या ठिकाणी सामोरं जाण्यास तयारी ठेवा, एवढंच बोलतो. जय लहुजी, जय भीम, जय श्रीराम.
मी नामदेवराव चांदणे, अध्यक्ष अण्णाभाऊ साठे स्मारक समिती. काल नितीन दिनकर यांच्यावर जी खोटे आरोप घेण्यात आलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. नितीन दिनकर चौदा महिन्यापूर्वी आपल्या कुटुंबासह त्यांची भाची व बहीण यांच्या वाढदिवसानिमित्त आनंद व्यक्त करत असताना तो व्हिडिओ तृप्ती तृप्ती देसाई यांनी दाखवलेला आहे, तो बिनबुडाचा आहे. माझं असं म्हणणं आहे की तृप्ती देसाई हे फक्त ब्लॅकमेल करून पैसे उकळण्याचे काम करतात आणि त्यांना ते केव्हाही मिळणार नाही, त्यांच्या पदरात कुठलंही काही पडणार नाही. आमचं असं म्हणणं आहे, नितीन दिनकर यांना दोन तीन महिन्यापूर्वी उत्तर जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचं पद मिळाले, परंतु काही समाजकंटकाला ते देखवत नसलेले त्यांनी काही भगिनी हाताशी धरून ते निवेदन लेखी निवेदन तयार केले आणि ते तृप्ती देसाईला दिलेले आहे. आमचं असं म्हणणं आहे की देसाईला देण्यापेक्षा मान्य जिल्हा अध्यक्ष साहेब माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना निवेदन दिलं असतं तर याच्यातून काहीतरी निर्णय झाला असता. परंतु या तृप्ती देसाईने सर्वांना समाजाच्या एकट्या चांगल्या माणसावर खोटे आरोप घातलेले आहेत. तर आमचं समाजाचं असं म्हणणं आहे, सकल मातंग समाजाचं, तृप्ती देसाई यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा आणि नितीन दिनकर यांना न्याय मिळावा. सर्वांना जय भीमजी, जय लहुजी, जय भारत.